नमस्कार मित्रांनो, उत्तर भारतातील या ट्रिपचा आजचा हा आपला दुसरा दिवस. हॉटेलवरती फ्रेश झाल्यानंतर आतुरता लागली ती महाकालच्या दर्शनाची. मंदिराकडे जाताना रस्त्याच्या दोन्ही बाजूस आपल्याला ही कपड्याची दुकानं पाहायला भेटतात. या ठिकाणी लहान मुलांचे व मोठ्या माणसांचे प्रिंटेड महाकालचे शर्ट आपल्याला भेटतात. तसेच महाकालची प्रिंटेड ओढणीसुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटते. महाकाल मंदिराच्या आवारामध्ये राहण्यासाठी उत्तम सोय आहे. या ठिकाणी हॉटेल्स, होमस्टे, धर्मशाळा उपलब्ध आहेत. आणि जर तुम्ही दर्शन घेऊन लगेच जाणार असाल तर या ठिकाणी मोठी पार्किंगसुद्धा उपलब्ध आहे. महाकाल मंदिराच्या आधी आपल्याला श्री बडा गणेश मंदिर हे लागतं. या मंदिराच्या बाहेर आपल्याला आपल्या डोक्यावरती महाकालचा तिलक लावणारे बरेचसे भेटतात. मग काय, आम्हीही आमच्या डोक्यावरती चंदन लावून महाकालचा तिलक लावून घेतला. इथे येणारे जवळपास सगळेच भाविक महाकालचा हा तिलक आपल्या डोक्यावर लावून घेतात. तसेच येथील दुकानात भेटणारे महाकालचे शर्टसुद्धा आवर्जून भाविक घेतात व ते घालूनच दर्शनाला जातात. महाकालच्या मंदिरात जाण्याआधी आपल्याला आपली चप्पल ही बाहेर असणाऱ्या चप्पल स्टँडवर सोडावी लागते. मंदिराजवळ पोहोचल्याच्या नंतर आपल्याला मंदिराच्या बाहेरील बाजूस हे छान असं कॉरिडॉर उभारलेलं पाहायला भेटतं. यामध्ये सुंदर अशा मूर्ती स्थापन केलेल्या आहेत. यामध्ये आपल्याला गणेशाची, महादेवाची तसेच मारुतीरायाची अशा विविध देवतांच्या मूर्ती पाहायला भेटतात. हे कॉरिडॉर दिवसा सुंदर तर दिसतंच, पण रात्री दिव्याच्या प्रकाशात हे अक्षरशः उजळून निघतं. तुमच्याकडे जर पुरेसा वेळ असेल तर तुम्ही दिवसा व रात्री दोन्ही वेळेस या कॉरिडॉरला भेट द्यावी.
हे कॉरिडॉर पाहून मन अगदी प्रसन्न झालं. आता ओढ लागली ती महाकालच्या दर्शनाची. आरतीची वेळ जवळ येत होती. आम्ही दर्शनासाठी पोहोचलो. 2 तास लाईनमध्ये थांबल्याच्या नंतर अखेर महाकालांचं दिव्य दर्शन झालं. महाकाल मंदिराच्या बाहेर आल्याच्या नंतर आपल्याला हे श्री सिद्धिविनायक मंदिर पाहायला भेटतं. या मंदिरातील गणेशाची मूर्ती ही अतिशय भव्य दिव्य अशी आहे. आजचा व्हिडिओ हा इथेच थांबवतो. या मंदिरापासून 7 ते 8 किलोमीटरच्या आवारातील मंदिरांचं दर्शन आपण उद्या घेणार आहोत. यामध्ये कालभैरव मंदिर, सांदीपनी आश्रम, मंगलनाथ मंदिर अशा मंदिरांचं दर्शन घेणार आहोत. तर मित्रांनो, पुढे येणारा व्हिडिओ नक्की पहा. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.